नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुमच्याबरोबर एक मस्त बंगाली रेसिपी शेअर करणार आहे. ही बंगाली मॅजिकची रेसिपी आपण आता बघूया. खूप साधी सोपी आहे. आज मी तुम्हाला अजिबात गॅस लावायला लावणार नाही, तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. अर्ध्या अधिक गोष्टी बाजारातच विकत मिळतात. तर मग चला आपण जाऊन साहित्य बघूया. आपली आजची जी रेसिपी आहे ती आहे jhalmuri रेसीपी. मुरी म्हणजे काय? मुरमुरे. हे मुरमुरे मी तीस सेकंद मायक्रोवेव्हमधून कुरकुरीत करून घेतले. हे बघा, छानच आहे. हे सगळे कुरकुरीतच पाहिजे. हे मुरमुरे घेतलेले आहेत. jhalmuri याचा अर्थ असा आहे, झाल म्हणजे हिरवी मिरची, तिखट. झाल याचा अर्थ असा तिखट हिरवी मिरची. मग कोथिंबीर, मिरची खूप तिखट असते म्हणून हा काकडी, खोबरं हे टाकलं जातं. त्यानंतर बारीक टोमॅटो, कांदा टाकला जातो. आणि झालमुरीचा एक मसाला असतो, त्याला भाज्या मोशा म्हणतात. भाज्या मोशामध्ये भाजलेले जिऱ्याची पावडर, धणे पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर असते, पण चाट मसाल्यामध्येच आमचूर पावडर आहे. आणि मी हे थोडंसं तिखट घेतलं आहे. हे फक्त आपल्याला वरून स्प्रिंकल करायचं आहे म्हणून मी हे फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला साहित्य घेतलेलं आहे. आता हे फक्त एवढंच टाकत नाही, हे मी दुसरं पण साहित्य तयार केलं आहे. झालमुरीमध्ये काबुली चणा, हिरवा चणा, पा हिरवा वाटाणा आणि पांढरा वाटाणा आपल्याला लागतोच लागतो. हा मी काल भिजत घातला, आज सकाळी कुकरमध्ये व्यवस्थित सोडा टाकून उकळवून घेतला आणि हे सगळी माझी तयारी आहे. jhalmuri खाण्यासाठी ही पुरी देतात, त्यामुळे ही पुरी आणि झालमुरीमध्ये टाकण्यासाठी हा आपण जो घेतला आहे बुंदी, हे चनाचोर गरम, ही शेव, ही बारीक शेव, हे शेंगदाणे आणि थोडंसं फरसाण. तर हे फरसाण मी इकडे घेतलेलं आहे. कोणतंही फरसाण तुम्ही घेऊ शकता. आता ही jhalmuri करायची जी पद्धत असते ना, ती खूपच छान असते त्यांची. आता हे जे साहित्य आहे हे आपण जरा इकडे ठेवूया बाजूला. jhalmuri कधीही वाट्यात वगैरे केली जात नाही, तर ती डब्यातच केली जाते.
आणि ही डब्यात झालमुरी करताना त्यांच्याकडे एक लाकडी दांडा असतो, त्यांनी करतात. माझ्याकडे दांडा नाही आहे. तर आज मी काय केलं आहे की ही अशी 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 गोल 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 फिरवून ही झालमुरी केली जाते. मग माझ्याकडे जे साहित्य आहे ते मी घेतलं आणि तुम्हाला दाखवलं. झालमुरी फार तिखट असते, मध्येच तिखट लागलं तर पाणी देत नाहीत, खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे तुकडे देतात आणि झालमुरीमध्ये बटाटा पण टाकतात. तर मग आता आपण आपली रेसिपी सुरू करूया. झालमुरी करण्यासाठी मी आधी हे मुरमुरे टाकून घेते यात. हे थोडे मुरमुरे मी टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करणार आहोत, बटाटा आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. या झालमुरीमध्ये आपल्याला टाकायचं आहे फरसाण. हे थोडंसं फरसाण जे असतं ते टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण घालतो आहे चना चोर गरम. हा महत्त्वाचा आयटम आहे. बघा, हा चना चोर गरम मी टाकला झालमुरीमध्ये. त्यानंतर आपण टाकतो आहे बुंदी. त्यानंतर झालमुरीमध्ये मिसळली जाते शेव आणि हे खारे शेंगदाणे. म्हणजे झालमुरीमध्ये मी आता काय काय टाकलंय ते तुम्हाला दाखवते. ही बुंदी, चनाचोर गरम, ही शेव. ही जी बारीक शेव आहे ही बारीक शेव वरून टाकतात आणि ही पुरी सोबत खायला देतात. हे मी अजून टाकलं नाही आहे. हे जे ओले मॅटर आहे जसं हा, त्यानंतर बटाटा. आता याच्यामध्ये मग टाकतो आपण कांदा, कांदा, टोमॅटो, काकडी, ओल्या नारळाचे तुकडे आणि सगळ्यात शेवटी आपण झाल टाकणार आहोत. हा जो मसाला आहे हा आपण स्प्रिंकल करणार आहोत, थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण झालमुरीमध्ये घालणार आहोत हे लोणच्याचं तेल. हे लोणच्याचं तेल खूप महत्त्वाचं असतं. ते लोक सरसूचं तेल घालतात, तर सरसूच्या तेलाऐवजी आपल्याकडे जे तेल आहे ते आपण घालायचं. आता हे असं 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 कालवलं जातं. आता यामध्ये आपण घालूया थोडे बटाटे.
त्यानंतर हा काबुली चणा, पांढरा वाटाणा आणि हिरवा वाटाणा हा खूपच महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे आणि हे यात घातलंच पाहिजे. हे ज्यावेळेस मी उकडवलं त्यावेळेस मी यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ टाकून हे उकडवून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत ही काकडी, त्यानंतर आपण घालणार आहोत टमॅटो आणि आता हा कांदा, हे थोडे खोबऱ्याचे तुकडे. आता झालमुरीमध्ये मी जे तुम्हाला सांगितलं की हा जो मसाला आहे हा फक्त आपल्याला स्प्रिंकल करायचा आहे. स्प्रिंकल करण्यासाठी मी काय केलं आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर हा चाट मसाला हा इथे एकत्र केला आहे, हे तिखट आणि मीठ, काळं मीठ आणि लाल तिखट एकत्र केलं, हे यात टाकलं. ही थोडीशी धणे पावडर, हे सगळं मी कालवून घेतलंय. लक्षात घ्या, कांदा, टमाटो, काकडी, बटाटा यात काही मीठ नसतं आणि मग ते पानसट लागू नये म्हणून आता हा असा असा मसाला इथे याच्यावर स्प्रिंग केला जातो. नंतर त्याच्यानंतर परत हा मसाला जेव्हा प्लेटमध्ये सजवीन मी त्यावेळेस स्प्रिंकल करायसाठी ठेवते. आता बघा याचा खूप छान वास येतो. ही झालमुरी कोणात खाल्ली जाते, मला काही कोण बिन करता येत नाही, त्यामुळे आता काय तो प्रश्नच नाही आहे. मी सरळ प्लेटमध्ये ही jhalmuri आता काढणार आहे. त्यांचा तो लाकडी दांडू जरा खालून मोठा असतो, त्यामुळे तो भरभर भरभर फिरतो. मला हे काही खूप जास्त असं त्यांच्यासारखं करता आलं नाही आहे प्रोफेशनल, पण आपल्याला जे येतं ते आपण दाखवायचं, आपण शेअर करायचं. आता ही jhalmuri आपली तयार झालेली आहे. आपण आता प्लेटिंग करूया. खूप छान लागते, तयार होते बघा.
आता याच्यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, हिरवी मिरची ठेवायची आहे, लोणच्याचं तेल, ते तर खरं हे कालवतानाच घालतात, मी घातलं नाही, मी वरून घालते लोणच्याचं तेल. ही झालमुडी तुम्हाला कालवून खायची असते किंवा ते तिथेच कालवून देतात. हा लोणच्या तेलाचा आयटम खूप महत्त्वाचा आहे आणि हा घातलाच पाहिजे. हे लोणच्याचं तेल. आता यावरती मी थोडीशी ही बारीक शेव घालणार आहे. बारीक शेव घातली, हा थोडासा मसाला मी स्प्रिंकल करते. याच्या शेजारी आपण खोबऱ्याचा तुकडा ठेवतो आहे आणि यामध्ये ठेवतात ही खाण्यासाठी ही पुरी. आपली झालमुडीची रेसिपी खूप मस्त तयार झालेली आहे. याच्यावर आपण हिरवी मिरची टाकली, ती खाताना हिरवी मिरची लागते तेव्हा खोबऱ्याचा तुकडा तोडला जातो आणि ही झालमुरी ह्या पुरीनी खाल्ली जाते. म्हणून ही कडक पुरी म्हणा किंवा काय असेल ते यात घातलं जातं. खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होते आणि हे बंगालचं स्ट्रीट फूड आहे. आपण जे केलं ते झाल म्हणजे हिरवी मिरची, मुरी म्हणजे मुरमुरे आणि झाजा म्हणजे हे तिखट तेल, लोणच्याचं तिखट तेल. अतिशय सुंदर रेसिपी ही तयार होते आणि खूप छान लागते. मी तुम्हाला आज Bengali magic street food, Bengali street food दाखवलं, बंगाली मॅजिक मी तुम्हाला दाखवलं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. खूप सुंदर रेसिपी लागते. म्हणजे आपल्या भेळेमध्ये आणि झालमुडीमध्ये हा फरक आहे. भेळेत आपण लोणच्याचं तेल घालत नाही, भेळेमध्ये काकडी घातल्या जात नाही, कांदा टमाटा आपण वरती घालतो, शेव घालतो, पण भेळेमध्ये आपण चनाचोर गरम घालत नाही. खारे शेंगदाणे आपले घातलेले असतात, उकडलेले वाटाणे हिरवे पांढरे आणि काबुली चणा हा पण आपला भेळेत नसतो. अतिशय अप्रतिम या सर्व गोष्टींचा स्वाद येतो. सो आज मी तुम्हाला एक मस्त रेसिपी दाखवली, तोंडाला पाणी सोडणारी. पुष्कळदा बंगाली फॅमिलीजमध्ये संध्याकाळी ही झालमुरीच त्यांचं डिनर बनून जातं.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. तुम्ही माझी ही रेसिपी पाहि शांतपणे पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात शेवटचा माझा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.